उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमाला तू 4 वेळा जाऊन आलास, जसं आपण आता मगाशी बोललो, तर त्याचे काही नियम आहेत का?
तर स्टार्टिंग अशी करायची की आपण जिथे parikrama सुरू करतोय तिथल्या शिवमंदिरात आपण दर्शन करतो स्टार्टिंगला पहिल्यांदा, तिथे संकल्प सोडायचा आणि मग आपण parikrama सुरू करतोय.
बरोबर.
त्याच्यानंतर आपण जेव्हा तीर क्रॉस करतो, पलीकडच्या तटावर जातो आता, तिथे जाऊन स्नान करायचं.
ओके. बर.
ठीक आहे. तिथे स्नान केलं की आता आपल्या जवळच्या एका बाटलीमध्ये नर्मदा जल घ्यायचं तीरावरचं, पलीकडच्या तीरावरचं, आणि त्या तीरावरनं आता पलीकडच्या तीरावरती जितके काही शिवमंदिर, जेवढे जितके मंदिर असतील त्यांचे दर्शन करत जायचं आणि जितके महादेवाचे मंदिर असतील त्या सर्वांना अभिषेक करायचा आणि मग परत शेवटपर्यंत जितके मंदिर आहे तिथे पाणी भरत दर्शन करत, शिवावरती पाणी वाहत नर्मदा मातेचं, आणि मग परत दुसऱ्यांदा तीर क्रॉस करून जिथून सुरुवात केली त्या शिव मंदिरात परत जायचं, तिथे पाणी अर्पण करायचं आणि ते पाणी अर्पण, जल अर्पण केल्यानंतर मग आपली parikrama संपूर्ण होते.
बरोबर. बरं. अच्छा, ओके. बर. ओके. बर. ओके, बरोबर.
आणि दुसरं म्हणजे पांढरे कपडे घालतात.
हा, मी तुला तोच प्रश्न विचारते की बऱ्याच फोटोंमध्ये किंवा ह्याच्यात वर्णनांमध्ये सुद्धा ऐकलंय की पांढरे कपडे, पांढरे शुभ्र कपडेच घालतात, तर ते कशासाठी?
हा. सी, पांढरे कपडेच का, याच्या मागे एक, जेव्हा आपण काहीतरी वस्त्र परिधान करतो तेव्हा काय होतं की आपल्या मेंटली आपल्याला एक कळतं की आपण एक व्रत घेतलंय. ते 21 किलोमीटर का होईना, एक दिवस 2 दिवस, ते आपलं एक व्रत आहे. तो आपल्या मेंटली आपल्याला ते क्लिक करतं की आपण एक इतरांपासून वेगळे वस्त्र परिधान केले आहेत, त्याच्यामुळे आपण व्रतस्थ आहोत, आपण संकल्प केलाय, सो आपण त्या झोनमध्ये असतो परिक्रमेच्या.
बरोबर. करेक्ट. बरोबर.
सो त्यामुळे पांढरे कपडे.
पांढरे कपडे.
आणि दुसरं म्हणजे की नर्मदा मातेला म्हणतात की श्वेत वस्त्र फार आवडतं.
अच्छा.
सो तिने ज्यांना ज्यांना दर्शन दिलंय त्यांना श्वेतवस्त्रात दिलंय.
हा हा.
सो आणि परत एकदा की पांढरे कपड्यांमध्ये एक सात्विक गुण असतो आणि नर्मदा माता हा शांतपणा, सौम्यपणा असतो.
ओके. ते तर आहे. शांतपणा एक, सौम्यपणा असतो, बरोबर.
सो त्या सगळ्या गोष्टी, आणि नर्मदा माता फार सौम्य म्हटली जाते स्वभावाने.
हो.
सो त्यामुळे एक नर्मदा मातेला आवडणारं वस्त्र श्वेत वस्त्र, म्हणून आपण पांढरे कपडे घालायचे. एक सौम्यता आणि एक व्रतस्थ आपण आहोत ते 2 दिवस और 1 दिवस म्हणून पांढरे कपडे.
ओके. म्हणून. ओके. बर.